नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
काजिर्णे तालुका चंदगड येथील श्री माऊली सहकारी महिला दूध व्यावसायिक संस्थेच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी माहुली आघाडीने सर्व जागा जिंकून सत्ता कायम ठेवली आहे. विरोधी माऊली परिवर्तन आघाडीला एकही जागा जिंकता आली नाही. या दूध संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काजिर्णे गावातील राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. एकमेकांविरोधात फिर्यादी दाखल देखील करण्यात आल्या होत्या. त्यामुळे मुंबई हायकोर्ट तसेच कोल्हापूर कोर्टात देखील दावे प्रतिदावे सुरूच होते. यामुळे निवडणुकीत चांगलाच रंग भरला होता. यामध्ये संस्थापक अध्यक्ष सौभाग्यवती अक्षता पाटील, रेश्मा गावडे, उज्ज्वला पाटील, सुनंदा फाटक, गंगूबाई गावडे, लक्ष्मी यादव, सावित्री उपळकर हे सत्ताधारी आघाडीचे उमेदवार विजयी झाले. निवडणूक ही निमित्त मात्र असून तो काळ तात्पुरता असतो. गावच्या विकासासाठी आपण सर्वांना एकत्रित घेऊन महिलांचा व गावचा विकास करणार असल्याचे यावेळी विजयी उमेदवार संस्था अध्यक्षा सौभाग्यवती अक्षता पाटील यांनी सीएल माझाशी बोलताना सांगितले.